नमस्कार, मी DS Lokhande Patil चालू वार्तामध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज दिवस आहे प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा. आज आपण बोलणार आहोत कारगिल विजय दिवसाबद्दल. 1999 मध्ये या दिवशी कारगिल युद्ध संपलं. भारतीय जवानांनी शौर्याने विजय मिळवला. तिरंगा पुन्हा हिमालयाच्या शिखरावरती फडकला आणि जगानं भारताचं सामर्थ्य पाहिलं. कारगिल युद्ध का झालं? मे 1999 मध्ये पाकिस्तानने गुप्तपणे कारवाई केली. त्यांच्या सैन्याने आणि दहशतवाद्यांनी LOC ओलांडली. कारगिल आणि द्रासच्या उंच शिखरावरती कब्जा केला. उद्देश त्यांचा काय होता? सियाचनकडे जाणारा रस्ता तोडणे, भारतीय सैन्याला अडचणीत आणणे आणि काश्मीरमध्ये अस्थिरता निर्माण करणे. पण भारतीय जवानांनी हे हाणून पाडलं. भारतीय गुप्तचर यंत्रणेने ही घुसखोरी उघड केली आणि लगेच सुरू झालं ऑपरेशन विजय. ही लढाई सोपी नव्हती. हवामान अत्यंत कठोर होतं. तापमान -10 ते 15 डिग्री होतं. उंची 16,000 ते 18,000 फूट होती. ऑक्सिजन कमी होता. रस्ता नव्हता. पर्वताचे टोकदार कडे होते. पण भारतीय जवान मागे हटले नाहीत. त्यांनी एक एक शिखर जिंकायला सुरुवात केली. त्यामध्ये टोलोलिंग, टायगर हिल आणि पॉइंट 4875 ही ठिकाण आजही शौर्याची कथा सांगतात. कॅप्टन विक्रम बत्रा असतील आणि त्यांनी दिलेला एक वाक्य, ते आजही प्रत्येकाच्या डोक्यामध्ये घुमतं, "ये दिल मांगे मोर." लेफ्टनंट मनोज पांडे असतील, कॅप्टन अनुज नायर असतील, ग्रेनेडियर योगेंद्र यादव आणि अशा शेकडो वीरांनी मातृभूमीसाठी प्राण अर्पण केले. त्याच्या रक्ताने हिमालयाच्या शिखरांना लाल फुले फुलली. या युद्धात भारत एकटा नव्हता. भारतासोबत अमेरिका होती, रशिया होता. इस्रायल सारख्या जागतिक शक्तीने भारताचा ठाम पाठिंबा जाहीर केला. इस्रायलने दिलेल्या अत्याधुनिक शस्त्र सामग्री, त्यामध्ये ड्रोन असेल, क्षेपणास्त्रे असतील, आधुनिक गोळी बारूद असतील आणि अमेरिकेने पाकिस्तानावरती त्यावेळेस प्रचंड राजनैतिक दबाव आणला. रशियाने भारताची भूमिका उघडपणे समर्थन केलं. या उलट पाकिस्ताननं आणि पाकिस्तान एकटा पडला. चीननेही युद्ध टाळण्याचा पाकिस्तानला सल्ला सल्ला दिला. जगाला कळलं, सत्य भारताच्या बाजूने आहे. आणि मग आला 26 जुलै 1999चा तो दिवस. टायगर हिलवरती पुन्हा फडकला तिरंगा. भारतीय जवानांनी विजय मिळवला. हा फक्त लष्करी विजय नव्हता. हा होता भारतीय अस्मितेचा विजय, भारतीय स्वाभिमानाचा विजय, भारतीय एकतेचा विजय. कारगिल विजय दिवसाचं हे महत्व आहे.
आणि कारगिल विजय दिवसाचं अजून महत्व म्हणजे हा दिवस आपला आठवण करून देतो की देश सुरक्षित ठेवण्याचं जवानानं प्राणाची आहुती दिलेली आहे. हा दिवस आपल्याला सांगतो की देशभक्ती ही फक्त भावना नाही, ती कृती आहे. हा दिवस आपल्याला एकत्र आणतो, धर्म, जात, प्रदेश यांच्या पलीकडेही. आज आपण त्या वीरांना वंदन करतो ज्यांनी आईच्या कुशीत नव्हे, मातृभूमीच्या कुशीत प्राण ठेवले. त्याचं बलिदान आपल्याला रोज आठवण करून देत राहील. भारताकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्याला कधीही भारत क्षमा करणार नाही, भारताचे जवान क्षमा करणार नाहीत. प्रत्येक भारतीयाच्या मनात आज एकच संकल्प असावा, देशासाठी काहीतरी करायचं, कारण हा देशच आपली खरी ओळख आहे. जय हिंद.